स्वर्गीय डॉ.विश्वंभररावजी पाटील यांच्या गोड जीवनाप्रित्यर्थ आज या कीर्तनरूपी सेवेतून संपूर्ण या पंचक्रोशीतील समाज बांधवाच्या वतीनं त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करत असताना एकच या ठिकाणी बोलेन, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. त्यांनी उभं जीवन केवळ आपल्या कुटुंबापुरतं, आपल्या घरापुरतं मर्यादित न राहता आपल्या वैद्यकीय जीवनामध्ये वैद्यकीय सेवा बजावत असताना त्या रुग्णाला खरं न्याय मिळवून देण्याचं कार्य, त्या सेवेतून त्या रुग्णाला बरं करण्याचं कार्य संपूर्ण हयातीमध्ये त्यांनी केलं. या पंचक्रोशीतील कोणताही रुग्ण लातूर सारख्या शहरामध्ये आजारी होऊन जर गेला तर त्यांना भेटता क्षणी त्यांना खूप मोठा आधार वाटायचं. असा आधारवड आमच्यातून आज गेलेला आहे. खरं तर प्रत्येक वैद्यकीय क्षेत्रातील प्रत्येक व्यक्तीनं, प्रत्येक डॉक्टरनं केवळ तो एक व्यवसाय म्हणून नाही तर तो एक वसा म्हणून जर समजलं तर जीवनात निश्चितपणे ती एक भगवंताची पूजा म्हणून जर स्वीकारलं तर त्यांच्या पश्चात माणूस देहरूपाने जरी नसला तर त्यांची आठवण पावला पावलाला आल्याशिवाय राहत नाही. या बीदर जिल्ह्यातील प्रत्येक व्यक्ती लातूर सारख्या शहरात गेल्याच्या नंतर त्यांना मदत झाली नाही असा एकही रोगी मदतीविना परतला नाही. म्हणून प्रत्येक जीवाला मदत करत असताना त्यांनी प्रत्येकाला कोण आपला आहे, कोण जवळचा आहे, कोण लांबचा आहे याचा विचार न करता वैद्यो नारायणो हरी, स्वतः त्या वैद्यकीय सेवेला नारायणाच्या स्वरूपामध्ये जो समाज पाहत असतो आणि त्यास पात्र ठरण्याचं कार्य आमचे डॉ.विश्वंभररावजी पाटील भाटसांगवीकर यांनी केलेलं आहे. त्यांच्या जाण्यानं या भालकी तालुक्यातील, बीदर जिल्ह्यातील अनेकाचा आधारवड आज आमच्यातून निघून गेल्याचं दुःख प्रत्येकाला आहे. आज संपूर्ण गावकरी त्या दुःखातून सावरत असताना प्रत्येकाला पावलोपावली त्यांची आठवण येत आहे. मी इथं गावात आल्याच्या नंतर देखील अनेक लोक मला भेटल्याच्या नंतर मला सांगितले की डॉक्टर साहेब गावात जरी सहज आलेला असतानाही, त्यांच्या कामानिमित्त आलेला असतानाही जर कोणी भेटला, आमच्या घरात कोणीतरी व्यक्ती आजारी आहे जर त्यांना सांगितलं तर त्याच्या घरापर्यंत जाऊन विनामूल्य सेवा करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. म्हणून हे केलेले कार्य आज देहरूपाने जरी ते नसतील तरी त्यांनी केलेलं जे कार्य आहे ते अजरामर आहे आणि प्रत्येक व्यक्तीने देखील हे कार्य करावं. आज भालकी तालुक्यातच नाही, बीदर जिल्ह्यातच नाही, संपूर्ण मराठवाड्यामध्ये अनेक ठिकाणी त्यांनी सेवा बजावलेली आहे. ते लातूर असेल, किल्लारी असेल, पुणे ससून सारख्या दवाखान्यामध्ये देखील अनेक लोकांवरती उपचार करून त्यांना मदत करण्याचं कार्य, वेळ प्रसंगी निराधार असलेल्या माणसाला डबा पुरवण्याचं कार्य देखील त्यांनी केलेलं आहे. माझ्याच गावातला एक व्यक्ती आज 25 वर्षापूर्वी तो गतप्राण झाला असता, कसल्याही प्रकारचा आधार नसलेला तो व्यक्ती आज जिवंत आहे. त्याला कारणीभूत डॉक्टर विश्वंभररावजी पाटील आहे. म्हणून प्रत्येक माणूस आपापल्या सेवेमध्ये कसल्याही प्रकारची कामचुकारपणा न करता आपल्या त्या सेवेला प्रामाणिकपणानं सेवा देणं हीच विष्णूची महापूजा आहे. हीच विष्णूची महापूजा, अनुभव नोहे तुझा. म्हणून देवाची पूजा म्हणजे वेगळं काहीतरी करणं नाही, आपल्या सेवेमध्ये असताना प्रामाणिकपणानं, कर्तव्यदक्षपणानं कार्य करणं ही सगळ्यात मोठी महापूजा आहे. म्हणून भगवान परमात्मा डॉक्टर विश्वंभररावजी पाटील यांच्या पवित्र आत्म्याला चिरशांती प्रदान करो. संपूर्ण कुटुंबाला नव्हे, त्यांच्यावरती प्रेम करणाऱ्या प्रत्येक जीवाला या दुःखातून सावरण्याची शक्ती प्रदान करो, असं भगवान परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करून त्यांना पुनश्च एकदा भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली,
बोला तामगाव भाटसांगवी.
पोरं काय की रानोमाळ झाल्या ती.